प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता।
ओम काळेश्वरी. झुंजार मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस. खूप छान कार्यक्रम करणारे Vinay Nimbalkar आणि आबा निंबाळकर यांची उपस्थिती झालेली आहे. तरी झुंजार मित्र मंडळाकडून त्यांचे खूप खूप आभार आणि खूप खूप स्वागत.
हाँ हाँ ठीक है, रुको आया. हाँ, थोड़ा टाइम जाएगा, मैं आया, रुक, थोड़ा टाइम जाएगा.
तरी मी मंडळाच्या अध्यक्ष राहुल कोरे यांना विनंती करतो की त्यांनी Vinay Nimbalkar यांना सन्मान चिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन मी विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन आमचा सन्मान.
संकटात आहे नको तू दूर दूर, माझ्यासाठी एक काळ सोडून डोंगर.
माझ्यासाठी एक काळू सोडून डोंगर, माझ्यासाठी एक काळू सोडून डोंगर.
निरंकार मंगळवार तुझा पाळीला, निरंकार मंगळवार तुझा पाळीला. किती हाका मारू पांढरच्या काळूला, किती हाका मारू.